अरे या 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 या.
<laughs> या बाई, माय बाई बाबू.
<laughs> त्याला आत्यानी घेतलं, म्हणजे योगिताच्या मोठ्या आईने.
असं काय? माय हो बाई, मनातलं सांगलं होतं मी तुम्ही येऊन राहिल्या.
हो, त्या तिथं ते मांडवात काहीतरी करून राहिल्या, तर मग घेतलं त्यांनी. कुठं गेली योगिता?
आहे ना, ते कपडेच बदलून राहिले ते. घरी पहिले हळद द्यायली बाई, मग हे पट्ट्या ते खेले होई. <laughs> ते कपडेच बदलून राहिले. या ना, या बसा. पाय धुवायला पाणी आणतो ना मी.
हो जाय हा.
अरे राहू द्या मामाजी.
मला आपली भेटच नाहीये. मी ईश्वर, म्हणजे राजूचा मोठा भाऊ. असं असं, राम राम. हा राम राम. असं तुम्ही इंदोरला असता का मग? हो, इंदोरला.
बाई या ना, द्या ते माझं हे पट्ट्या ना, त्याच्यातच गुतल्या माहिती साड्या घालून राहिल्या आणि ते तरी म्हटलं बरं लवकर लवकर आवरा. बाई द्या माझं ते.
हो चला.
आई, तो माझा पिवळा लेहंगा कुठे ठेवला का? ततीच आहे पाय. नाही ना. अरे आल्या का तुम्ही? या ना, या या.
<laughs> हो झाली नाही का तयारी?
हो झाली ना. ते ते काय चालूच राहते काही नाही. या ना तुम्ही, या ना आतमध्ये.
जाय बाई, बैली घेऊन जाय अंदर. बाबूल पाहिजे, उन्हात लय भेटू नको, बाबूली बी अंदर आणा.
हो मी घेते त्याला. या ना ताई, या.
हो चला.
पाहिजे शिटू, आपण लवकर निघू बरं. हा बाबा एक एक घंटा सांगितलं, एक घंटा बसा, अजून 2 घंटे आपल्याला जायला लागतात. हा तरी पाहता पाहता आपल्याला दुपार होतेच, लवकर आटोप.
हो ना, आता हे हळद देतो, हळद लावली की मग निघून जाऊ, तसं थांबू नाही ना.
हा, काही प्रॉब्लेम आहे का?
नाही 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 नाही, प्रॉब्लेम वगैरे काही नाही मामाजी. ते म्हणजे आम्हाला घरी पण लवकर जायचं आहे ना, घरी लवकर बोलवलं <laughs> कारण घरचे पण प्रोग्राम राहतात ना मग, म्हणून आपण लगेच मामीजी लगेच योगिताला हळद लावायची आणि आम्ही निघतो मग. हा, कारण कसं मग घरचे पण प्रोग्राम खुंडावतात ना, आम्ही इकडे असले तर.
हो हो, नाही तर काय तर. हो अबा, काहीच नाही का बरे बापा, सगळं तयार आहे आमचं. हा
<laughs> ठीक आहे. <laughs> छान दिसते का योगिता?
ताई, श्याम कुठं आहे?
तो काय तिथं आहे.
ते आहे मा श्यामा माझजवळ आला तसा माझजोड आहे, लय गुणाचा आहे हो माय, लढत नाही काही नाही. <laughs> आला तसा मॅच घेतला ना त्याने, तुला की मस्त राहून राहिला. मधात फक्त भूक लागली होती म्हणून झालं तसं कुचकुच सुरू. <laughs> लय गरीब आहे माय बाई, आहे पाय घरी गेली की माय डीट काढजो बाई लेकराची. हा कोणी बी म्हणते साजरा आहे साजरा आहे, दीट होते लेकराले.
<laughs> आजी आवडली त्याले म्हणून आजीजवळ राहून राहिला.
हो माय, ते आजी हसली साजरी सगळ्या लेकराला आवडते. <laughs> अरे आई, तू साडी नाही बदलली? झालं बदललं? हो बदलतो ना. काय बापा, मग घातली होती नाही <laughs> म्हणलं बाई, अन मग हे हळद लावली आणि पट्टीने पाणी टाकलं, सारं ओलं करून टाकली, तर मग मी हे घातली बापा, हे घालतो ना माय दुसरी, हो घालतो. अमाय बाई, आला का ननद बाई? हो. अव बेबी, म्या काय म्हटलं हे बाय, पहिले बाई शिटू तुम्ही लावा पहिले ना, आणि मग हे लावते 5-6 जणी अजून. हा हे तुम्ही हळद आणली ते हळद तुमच्या हातानं लावा माय गोष्टी, हळद पहिले तुम्ही लावा तुमच्या हातानं तिले.
बरं ना, हो लावते ना.
एक एक मिनिट, त्या आई त्या फोटोवाल्याला बोलव ना. हो मग तेच आहे, माझ्या बसला आता होतीच होता. आई आवाज दे त्याले. तिकडे आले का पाहुणे घेऊन आले का? माहिती सासू आली का इकडे? मी आता म्हणलं होतं वहिनीले, म्हटलं माझ घरी या, पण वहिनी म्हणत नाही, मला आता तिकडे जा लागेल ना असं म्हणत. <laughs> नाही तर म्हटलं मॅच बोलायला तर भाऊले आणि वहिनीले म्हणलं या माझ घरी इकडे. पण भाऊ म्हणत नाही, आता सुनबाईचे बाबा आई नादा लावून राहिले, आईचं बी म्हणणं आहे तर आम्ही जातो म्हणत तिकडेच.
<laughs> हो आले ना कालच, म्हणजे आज सकाळीच आले सगळेजण.
असं का? हो का? तुझी ननद आली का माय?
नाही ताई, मला वाटते आता येतील नाही तर उद्या येतील.
हे यायचं ना तर काही जुनं आहे का? ओ my बाई कमल, हे मा भाषेची बायको म्हण, माय भासूनच होय ना. <laughs> मग काय तर तुम्हाला चांगलं नाही हे मा भाषाचा आता हिचा भाऊ जसा भाषाचा सायाचा आता संबंध झाला ना हा, माय भासूनच बाई हे, म्हणून मी जुनच नातं धरतो. मी काही म्हणत नाही मा पुरीची ननद वय म्हणून, आता धरीन पुढे पुढे पुरीची ननदचं नातं. पण पहिले माई भासूनच वय माय हे माय भासा आलता तर पहिले मा घरी आला का हो बेबी? हा पहिल्यांदा पाहायला आला ताई बघते की पहिल्यांदा मा घरी आला मग हो. आणि फोन बी करत असलं की माझ घरी करते म्हणलं, काही सांगायचं असलं, काही असलं, काही ठरवायचं असलं की <laughs> मा भासा होय ना माय बाई, मा म्हणजे मा काकाचं चुलत भाऊ जसं मा काकाचं पोरगं, मा काकाच्या पोराची सूनच होय ना हे, मला काय दूर आहे का? असं का? हो हे सांगे हो हो माय जुनं नातच नवं झालं आता. <laughs> लाव बाई लाव, हळद लाव योगिताला तोला हातानं. अ बट्ट्या हो, मग तुम्ही लाव जावा, पाच सुवासिनी लावा. हो मोठी आई, ताई लावा ना तुम्ही पहिले. अमाय हे चिटू इले ओळख झाली की हिची ताई? हे जया होय, योगिताची मोठी बहीण, तिकडे असते हे कोकणात रत्नागिरीले दिला तर पाहुणा तिकडे आहे. काय ते कायचा बिझनेस होते काय म्हणतात कॉटेज आहेत आमचे तिकडे, हे कोणी येतात तर मग कसं भाड्याने वगैरे द्यायला येते.
हो का, असं का? हो कपड्याला नव्हत्या तुम्ही, नाही तर कपड्याला सर्वच जण होते तर झाली होती भेट.
नाही माझं काही <laughs> जमलंच नाही. अमाय तिचं जमतच नाही, ते लय येते माय बाई दोन दोन वर्षातून एकदा. घरी बी असं आता पाहुण्याचा आहे तो बिझनेस होय, आणि सासू बी बिमार आहे तिची, म्हातारी आहे बुडी, खाटल्यावरच असते, त्याच्यानं मग हिचं काही फटकणं होतच नाही. आता मोठी आईची झाली कॅसेट सुरू, तुझ्या ननदले बोर करते आता. जाऊ दे ना हो, चुप बस ना, मोठी आहे तर सगळं काम करते, सगळं करू लागते, तू काहून नाही करत राहतं, शिष्टपणा मारता जास्तीचे. जाऊ दे, जुनी आहे ते, साधी आहे, तिला एवढं येत नाही, मग साधा आहे काय होत राहिलं, आपुलकीनं बोलते ते. बरं तुम्ही कधी येसाल मग? लग्नाच्या दिवशी डायरेक्ट येता का तिकडे? इकडे मग राजूच्या इकडे येसाल ना का तुम्ही?
राजूच्या घरचं रिसेप्शन आहे ना हो, मग असं करीन लग्नाला येईन तिकडे, तिकडून मग त्याच्याच गाडीत इकडे राजूच्या घरी येईन, दुसऱ्या दिवशी रिसेप्शन केला की मी चालला येईन. तू तर असं इथे येतो, मग काय करतो तू तिकडे जातो दिनूच्या घरी का कसं काय चालू?
हो चालते. नाही मी थांबेल म्हटलं, जसं आता उन्हाळ्यात गेलेच नाही तर म्हटलं थांबेल 2-4 दिवस.
थांब थांब ना, त्या हिशोबानं थांब. ट्युशन कधीपासून सुरू करायचं आहे?
टाईम आहे अजून, 28-29 जूनपासून करीन म्हटलं, कारण आता पोरांच्या शाळाच नाही उघडल्या, लेकरं लहान आहेत ना आपले, कुठे मोठे आहेत की लवकर ट्युशन सुरू करायला लागतात. हां मग 28-29 मला वाटते 29च देतो तारीख, तसं मी 28 म्हटलं होतं.
बरं पाय त्या हिशोबानं. हो.
माय बाई झाली वाटतं तयारी लग्नाला जायची. लग्नाला चालली का हो?
हो आई, लग्नाला जाते ना. हा येऊन राहिला का सांगा मग?
नाही, मी नाही जात. तो बबड्याला जायचा, तो बबड्या येते, आपण बबड्या ते जाते, मग मी डायरेक्ट लग्नाला जाईन. जसं आतापासून मी जाऊन काय करू होती?
नाही म्हणलं काय सांगा बापा, आता सायाचाच लग्न आहे तर काय तुला तर पुढेच जावं लागेल म्हणलं, काय ते पाणी गिनी भरू लागेल, काही बुंदी गिंदी तऊ लागेल, आचार्याजवळ थांबायला लागणार नाहीच म्हटलं. आई त्याला काही कोणी तिथं काही आचार्याजवळ नसते बसवत. माय बाबाच्या घरी आले तर विचारा ना का हो? हा काही कार्यक्रम असला तर तुम्ही काय काय आचार्याजवळ असता का?
बरोबर झालं, तू चुप बस. आई, काही नको बोलत जा कुकडी काय.
हा मी तर कोकडे बोलतो, मला अक्कलच कुठे आहे. बरं आहे, काही येसान बाई वापस? नाही तुम्ही तर काही सांगत ना, पण मीच म्हटलं विचारतो तोंडवर करून, मलाच भली हौस आहे विचारायची म्हणून विचारून राहिली माय, कारण तुला काही सांगा तर लागतच नाही. बॅगा दिसतात भरेल, निघायच्या बाबतीत म्हणता येतो आम्ही, पण असं नाही की पहिले सांगतीन का काही का काही पुसणं तर नाहीच नाही, पण सांगणंही नाही माय तुमच्या कुडी, तुम्हाला शिकवलंच नाही तुमच्या मायबापानं, काय करसान. काही येसान म्हटलं बाई 8 दिवसांनी. माय बाई, भावजाईच्या भावाच्या लग्नाला 8 दिवस राहतं का तू? कमाल माय बाई, सुनवाई राहिले सख्या भावाच्या लग्नात राहायला नाही भेटत 8 दिवस. हा ऊस गोळा आहे म्हणून मुळासकटच खाऊ का निरा? आम्ही काही म्हणत नाही तर निरा सरस करून घ्या. नाही तू आल्या भावजाईचं भावाचं लग्न आहे ना, तुझ्या भावाचं थोडी आहे. हा त्या बबड्याचं लग्न असलं तर काय मी नाही म्हणे, म्हणून राय 8 दिवस राहिलीच पाहिजे बहीण मोठी साठी, पण माय बाई भावजाईच्या भावाच्या घरी 8-8 दिवस मायावती काय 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 भांड्यावाली पोयावाली लावली का नवऱ्यानं? त्याला तर भलं वक्तार पाहिजे.
आई, ते 2-3 दिवस हे लग्नात थांबीन तर तू मग ते दिनूच्या घरी जाईन. ते उन्हाळ्यात गेली नाही तर मग ते आता थांबीन 2-3 दिवस, मग येईन 2-3 दिवसानं, असे 8 दिवस लागतील.
तिच्या पुढे तुलेच बोल लागते नाही. हो बरं आहे ना. आता सांगतो अपुरी तोंडावर सांगून राहिली, तू गेले की हावाला हिदगावते मग तिचा सकाळून हे then संध्याकाळी ते then, जयात कर, भाजी नाही साजरी झाली, पोयास वाकळ झाल्या, ढमकं झालं. सांगून देतो नवऱ्याले, गोड नाही लागलं तर हॉटेलचा आणत जा म्हणा, पैसे देऊन दे त्याले, त्याच्याजवळ नसतील तर. तसे तुला मस्तरी करतात तुझ्याजवळ असतील ना पैसे.
बाई.
ये ये रे बाबड्या ये.
हा, राम राम बाप्पू. अरे राम राम, ये ये बस. <laughs> बरोबर सुचलं एसटी ना. तुला तर म्हटलं रे फाट्यावर आला की मला फोन करतो मी. नाही नाही, ते तुमच्याच वेटाळातले एक जण होती, मी उतरलो आणि लागे ते होतेच का तिथं, त्यानं ओळखलंच मले, मग त्यानं त्याच्या गाडीवरच बसून आणलं मले. हा असं असं. कोण होतं? मी नाव नाही विचारलं बा, पण मी ओळखतो त्याले, तुमच्या घराजवळच घर आहे त्याचं.
<laughs> हो हा संतोष असेल नाही तर आहे ना रे. बॅग होती का, लॅपटॉपची बॅग होती का पाटील अटकेल किटकेल?
हो हो, हा असं असं, बरं बरं, ये बस. हात पाय धुतं का बसतो? हात पाय धुई जाय, फ्रेश वाटते जाय.
ये रे बाबड्या.
चाल ना, तुझी तयारी झाली नाही का? कुठे कुठे? आता इकडून 1:30 वाजताचा टाइम आहे ना, मी विचारलं होती 1:30 वाजताचा टाइम आहे, अतून जाते मग तू आपल्याला हातात पडला पाहिजे ना.
हो हो सगळं व्हायला मला, तूच वाट पाहून राहील ती मी. आता पाणी घेऊन ते चहा ठेवतो. हा काही खाता का, जेवतो का नाही तर स्वयंपाक व्हायला? जेव ना, घरी जेवता का?
हो, आजीच्या घरी जेवतो ना.
हा असं आजीच्या घरी जेवता का? हो का रे. बरं घर लावलं ना बरोबर, कुलूप गिलूप लावलं, सगळे मागचे गिगचे दरवाजे लावले. चाबी चाबी कुठे ठेवली? हारून ठेवशी ना आता.
नाही, मग खिशातच आहे ना. नाही लावलं ना मी, आजी बी आली ती माझ्या संग, दार लावला गेली. आजीने मागच्या दार लावले, मी वरून लावत लावत आलो. मग आजीच्या घरी गेलो, जेवलो आणि तिथूनच निघालो मग.
<laughs> बरं केलं. हा, चाबी हारू नको हा, बरोबर ठेव, खिशात ठेवली ना, फाटेल नाही तो खिसा.
नाही फाटेल नाही, बरोबर आहे.
आता का ताना होय का तो, तेवढी अक्कल नाही का त्याले? दहावीत गेला ना, लहान आहे काय? घराचे कुलप लावणं, चाबी व्यवस्थित ठेवणं एवढे कळत नाही का ना? आई, तो लहान आहे, पहिल्यांदाच तो आला माझ्या घरी, एकटा आला आणि पहिल्यांदाच तो इथून आता तिकडे जाईन. नाही तर तो घरी एकटा नसते कधी कधी. आता आई असते तर कधी बाबा असतात, कधी दिनू असते तर कधी वहिनी असते. त्याला एकट्याला राहायचं कधी कामच नाही पडत ना. आता याच वेळेस तो एकटा राहिला त्याची अभ्यासाच्या ना. बरं आहे माय, नाही तर एवढाले पोरं तर माय सबन कारभार सांभाळतात. तसंही दिनू आहे ना आता पुढे पुढे करायला, मग याच्या बिचारायला सगळे मागच ठेवतात लहान लहान करून. पाहिजे बाबू, नाही तर मोठेच बल्ले आपल्या पत्रावळीवर सगळं सावटून घेतात. मोठ्याचाच डोंडा पिट्टे साऱ्या समाजात आणि लाईने बिचारे लाईनेच राहतात मागं लपून, लाईनेला कोणी वैखत नाही. मग पाहिजे ध्यान दे जरसं, तू बी पाहिजे जरसा, काही कारभार सांभाळत जाय जरसा, काही चार चौकात जात जाय, समाजात वावरत जाय, तोही बी वय पायक झाली पाहिजे ना. नाही तर बस मग मोठा आहे तर दिनू दिनू दिनू, जिकडे तिकडे दिनूचा झेंडा हे होईल आणि तू मागच्या मागच राहशील.
<laughs> मामीजी, दिनू दादा असल्यावर मला काही टेन्शन नाही. तब्येत काय म्हणते तुमची? पाहा लागतो.
<laughs> काय बरं, बबड्याला काही सांगा लागत नाही, लहान लहान आहे पण तरी समजते त्याला सगळं. <laughs> बस बस बापा बस, मोठा माणूस होय.
बाप्पू लागू द्या ना. नाही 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 नाही, माय आशीर्वाद तशी जातो असं. जाय, हात पाय धुई तू अन देव त्याला वाढून गिळून दे. बाबू जेव जाय. देव त्याला एखादी पोळी दे वाढून. जात लोक जाय लोक राहते मग ती गेल्यावर का नवाळ्या घरी का जेवायला माणसान का. जा जेवून घे जाय. लेकरायला लेकरायला पाय बरोबर जाय. नाही, मला भूक नाही काही.
राहू दे, भूक नाही म्हणते तर चहा म्या कर काही.
बालूबाई, मला भूक लागली. मला संडासले जायला लागते पहिले. मी संडासले जातो, मग मी जेवतो. मग काही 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 जेवणच नाही झालं मला. सकून संडासच आली नाही लेक. मी गेलतो ना सकून संडासले, पण आलीच नाही. आता मला संडास आली, मी संडासले जातो. ते लोक तू ताट वाढ, मी जेवतो, मला भूक लागली.
वाव मामी, खरंच खूप मस्त सजवलं हो ना रागिनी ताई? हा खरंच मामी, लय मस्त. हे मेणबत्त्या पाहत राहिल्या पाहिजेत मामी, नाही तर कसं ते मेहंदीवाली येईन आणि ते सगळं डेकोरेशन येते आपलं तयारी गियारी झाल्यावर लावा लागत होत्या का वहिनी? नाही तर हे मामी तयारी झाल्यावर मेणबत्त्या लावा लागत नाही तर नाही तर जुडून जातील त्या, मग फोटो काढायला मग मेणबत्त्या <laughs> डबल लावा लागतील. हा लावता येतात ना मग नंतर, नाही तर काय भिजून टाकू. म्हटलं आता कसं कसं दिसते यासाठी लावून पाहिलं, छान दिसते ना? हा मामी, लय मस्त दिसते, खरंच लय मस्त.
मेहंदी मेहंदी माझ्या हातावर पण काढायची मेहंदी मम्मी.
हो, पण पहिले मावशीच्या हातावर, नवरी आहे ना मावशी, मग मावशीच्या हातची मेहंदी काढणं झाली की मग बाकी सर्वांच्या हातावर. हा.
नाही, मी कुरडी नाही ना, मी कुरडी नाही ना, तर मग माझ्या हातावर पण मावशी सोबतच. आणि मावशी जशी मेहंदी काढीन, जेवढी काढीन तेवढीच माझ्या हातावरती पण काढायची. मी कुरडी नाही ना, हो ना रागिनी मावशी?
<laughs> हो माय बुटके.
आ, तुम्हाला बुटकी का म्हणते ग? मी छोटू आहे ना.
<laughs> तू छोटू आहे म्हणूनच मी तुला बुटकी म्हणते ना. माझी क्यूट परी, छान दिसते ग माझी परी.
मी बघू का, मी बघू का आता हे बघू का मी हातात घेऊन मेहंदीचं ताट?
हा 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 रागिनी, सगळं तोडताड करीन. नाही बेटा राधा, हे या मामीचा आहे, या आजीचा आहे, आपलं नाही आहे बापा. घेऊन जा, घेऊन जा मामी, घेऊन जा हे तुमचं ताट, आम्हाला नाही पाहिजे बापा. मी फोटो काढायसाठी केलं त्यांनी ते, यांचं आहे ते, हात लावणी बापा, ते रागवतात मामी, नाही तर ते सगळं तोडताड करीन, फेकफाक करीन सगळं.
नाही राधा, हे माझं आहे, मी नवरीसाठी बनवलं, तुझ्या मावशीसाठी. आज मेहंदीचा प्रोग्राम आहे ना आपल्याकडे, मग त्याच्यासाठी. याला हात नाही लावायचा, मला आवडणार नाही.
It's okay, मी कशाला हात लावू? मला थोडी माहिती होतं यांचं आहे म्हणून. मावशी, तुम्हाला आधी का नाही सांगितलं हे यांचं आहे म्हणून? आपल्याला दुसरी दुसरी मेहंदी आहे ना मावशी, आपल्या आपल्या नवरी मावशीच्या हातावरती काढायला आणि आणि मी कुलोडीन आहे ना, मग मी कुलोडीनच्या हातावरती काढायला आपल्याकडे मेहंदी आहे ना, नाही तर यांच्या ताटातले दोन तीन कोण घेऊन घे इकडचे इकडे. काय करते त्यांना?
<laughs> नाही नाही, काही घ्यायला लागत नाही आपल्याला त्याच्यातले कोण, आपल्याजवळ भरपूर आहेत, खूप सारे आहेत. बरं योगिता, काय झालं, कोणत्या विचारात हा? आ नाही मामी, विचारात विचारात काय बसली होती, ऐकून राहिली तुमच्या गोष्टी. काय झालं योगिता? हा? काही नाही हो, काय झालं, हेट, काय झालं, काहीच नाही, तशी बसली होती. आईची बाबाची धावपळ पाहून राहिली, किती काय हे करू दे ते करू दे चालू आहे त्याचं. बसली पाहत, म्हटलं आता हे सगळं झालं, मी चालली जाईल, मग हळूहळू तुम्ही सगळेजण चाललेच असाल, मग काय ते दोघंच राहतील. मग तसं थोडी असते, आम्ही मारत जाऊ ना चक्कर. हा मी ताईला तर मग अशीच म्हटलं, म्हटलं आता म्हटलं योगिताचं लग्न झालं की मस्त तीर्थयात्रा फिरा म्हटलं तुम्ही दोघे जण, काही घरात राहायचं नाही, मस्त सगळं फिरून घ्या, हा जीवन एन्जॉय होते, दुसरी काय. आता झालं जबाबदाऱ्या म्हटलं, आता आता मस्त फिरा म्हटलं तुम्ही, तीर्थाला जात जा, कुठं फिरायला जात जा. <laughs> काय जेव मामी कुठेच जात नाही, ते घरीच राहते पहा ना, हे राहिलं आणि ते झालं न असं झालं आणि तसं झालं. मामी पण अधूनमधून चक्कर मारत जा, म्हणजे आमच्यापेक्षा कसं तुम्ही आले तर कसं फरक पडते, मामा सोबत असले की बाबाला गमते. मॅट अव आम्ही बाहेर का चक्कर मारा, तू का तिकडे चालली म्हणजे काय दान दिलं का तुला तिकडे, तुला येता नाही येत काय? हा? अगं वरच्यावर तुझेच चक्र होतात, वर्षभर येतच राहा लागते, काही असते, ह्या कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आहे, याला जेवायला बोलवला त्याला, चालूच राहते वर्षभर, तर मग तुझ्याच चक्रा होतात. <laughs> ये बे, इथं बस, बसली मोठी तिथं, म्हटलं तशीच बसली काय. ये इकडे. आता मी घेऊन जात जाईन आईले बाबाले तिकडे, जायतरी माझ्या घरी पाहिजेच कोण ना कोणी. <laughs> चला म्हणत जाईन 8-8 15-15 दिवस, नाहीतर काय करतात आता दोघंच दोघं, तसे मला पाहिजेच. बरी आई असते तर मला काही करू गिरू लागते, बाबाई बरे मग तिकडे मग हे टेन्शन नाही, कोणी आहे येते जाते, सगळे येणारे जाणारे असतात, तर मग मला भीती नाही, हे घरी असोत नसोत. <laughs> हो त्याला घरी तर लय येतात बाबा. अगं ये बस इथं, पाय गं राधा मावशी कशी आहे, लडकी लडूबाई. ये वा इकडे योगिता मेटे. का व पोरी हो, अय काय काय ते काय हे करून राहिली, इकडे या ना, मी काय काय करू हे. हे आपली बाई काय करून राहिली म्हणू <laughs> झालं का, म्हणून दिलं तर आईनं कामाला लावून. हो ना, एवढं सगळं पॅकिंग माझ्याकडे दिलं लावून, आणि तुम्ही सगळं जणी बसले का हो मस्त गप्पा करून, मी इथंच घेऊन येतो ते ते पॅक करायचं ते साड्या आणि ते लग्नात येणाऱ्या बायकांसाठी मला दिलं तिथं बसून. म्हटलं तुम्ही काही कामातच आहे का, मस्त गप्पा करून राहिल्या का?
<laughs> काम करणाऱ्यालाच काम भेटत असते, मग असं पुढे पुढे करायला लागत नाही. <laughs> आणि इकडे ते गट्टा उचलून इथंच करू पॅकिंग.
मावशी, राघव कुठे गेला?
खेळून राहिला बाई तो तिकडे.
मी पण जाते त्याच्याजवळ.
बाई बाई, सजवलंय का मेहंदीचं ताट घेत तुम्ही? माय का ते साड्या लय राहिल्या ना पॅक करायच्या, चला ना मग पॅक करू लागा ना त्या. हा, आणि ते साड्या पॅक करणं, त्याच्यात ते बाई एक एक रुपया टाकणं आठवणीनं, ते चल ना मग करू लागणार, मग सगळ्या जणी मिळून होते. हा हो, चला चला, हे ठेवून देतो. काही नाही, हे मेहंदीचं ताट म्हणू हे करून पाहिलं होतं, चांगलं दिसते की नाही? मग असंच करू. आता काय झालं सगळं, आता हे मेणबत्त्या विजून टाकतो, मेणबत्त्या मग वेळेवर लावता येतात. मग चला मग ते साड्याचं एकदा पॅकिंग करून घेऊ. हो, काही का हो, काही लुगडे इथं आणले होते आई ना, काही लुगड्यावाल्या बाया आहेत ना, ते लुगडे द्यायले. हो ना मामी, लुगडे आहेत त्याच्यात, साड्या आहेत आणि ते एक एक साडी आणि त्याच्यात दुपट्टा आणि एक रुपया ते टाकून पॅक करून ठेवून राहिली. मग काय आचार्यानं ते शेवण बुंदी काढली की मग त्याचं पॅकिंग करावं लागेल वेगळं, आणि ते मग ते एक पॅक आणि हे साडीचं आणि एक पॅक ते शेवबुंदीचं. लग्नातून कोणी नवरी सोबत सारं होऊन ते देऊन देतात त्या बायाले. हो हो, मग अरे आणले त्यांना द्यास लागते ना. हो नाही, चला चला सगळं करून जाऊ आपण. या मग. हा हो, होय, तू पुढे, आलोच आम्ही. जाऊ दे, आपस करते. नाही हो जोशना, खूप आहेत ना त्या. चला, एवढ्या मोठ्या त्या एकट्या किती करतील, आपण काही इथं बसलेलो असता, मग तिथं बसू. काय बसून सगळे होऊन जाते सगळ्या मिळून. मग रात्री मग सगळेजण एन्जॉय करतील. मग मेहंदी लावली की कसं मग रात्र काही कोणी करणार नाही. मेहंदी लागली की मग होते का सगळं रात्रभर झोपून राहायला लागेल ना. जेवण खावणं पटकन स्वयंपाक गिंपाक कटकू, जेवण गिवणं करू, ते साड्या तेवढ्या पॅक केल्या की आणि मेहंद्या काढणं सुरू मग. हो हो मामी, बरोबर आहे. या जोशनाले काय आहे. चला तुम्ही जा मग सगळ्या जणी, मी घर झाडत नेतो आणि स्वयंपाकाचं पाहतो, कारण मेहंद्या काढायच्या पहिले जेवण करून घ्या लागतील ना. हो मग काय तर. अहो, मला काही जेवा लागत नाही हो जया ताई, की भूक नाही म्हणले. दुपारी लय उशिरा जेवण झालं. लोकांच्या सासरी गेल्यावर पुरीचं जेवण कमी होते आणि या पुरीचं तर घरीच जेवण कमी झालं. उपाशीच राही बाई तू, मग त्या राजूबाबूच्या हातूनच खाजो.